नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi Gosht या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मुक्ता आणि सागरची एनिवर्सरी असते तेव्हा मात्र घरातील सगळेजण खूप खुश असतात आणि त्यांच्यासाठी सेलिब्रेशन त्यांनी केलेलं असतं. तर आता केक कापण्यासाठी मुक्ता आणि सागरला बोलवण्यात येतं तेव्हा मात्र आता लकी त्यांना सांगतो की भाई त्याच्यावर जी कॅन्डल आहे ती पेटव. तर सागर तसंच करतो. इकडे इंद्रा स्वातीला म्हणत असते, मस्त आहे बरं का केक, एकदम छान आहे. तर स्वाती म्हणते, त्याच्यावरचे बाहुला बाहुली बघितले का, भाई आणि मुक्ता आहे. हे ऐकून मात्र सगळेजण अजूनच हसू लागतात. इतक्यात मात्र ती कॅन्डल विचित्र पद्धतीने पेटत जाते. त्यामुळे आता सागरला संशय येतो आणि तो मुलांना मागे व्हायला सांगतो. अचानक आता त्याच्यामध्ये स्फोट होतो आणि केकही फुटतो आणि त्यामुळे मुक्ता आणि सागर खाली कोसळतात आणि दोघांच्या फ्लॅक्सला मात्र आग लागते आणि हे मात्र आता मुक्ताला सहन होत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लकी म्हणत असतो, आपण काळजी करू नका, आपण यांना दुसरा हे फ्लॅक्स बनवून घेऊया. तेव्हा मुक्ता म्हणते, अशी दोघांच्या मध्ये एवढी आग कशी काय लागली आणि एवढा गॅप कसा काय झाला असा ती विचार करते. तेवढ्यात मात्र सावनी मनाशी खूप खुश असते की आता मात्र तुमच्यावर दुःखच येणार आहे फक्त, कारण की आता तुमच्या जीवाचे मुलं म्हणजे तुमचा जीव ज्यांच्यात अडकतो ना ते मात्र आता मी तुमच्यापासून कायमची दूर करणार आहे. कारण आता सावनीने मात्र आदित्य आणि सईचे पासपोर्ट मिळवलेले असतात आणि ती मात्र त्या दोघांना देशाबाहेर घेऊन जाण्याचं ठरवते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.